नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये भरपूर असे प्लास्टिकचे झाकण आणि प्लास्टिकच्या पिशव्या पडलेल्या असतात. मग आज आपण याच प्लास्टिकच्या झाकणापासून किंवा प्लास्टिकच्या पिशवीपासून अतिशय सुंदर असं गणपती डेकोरेशनचं जे सामान आहे ते या ठिकाणी तयार करणार आहोत. ते पण अगदी सोप्या पद्धतीने फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि यामुळे आपली भरपूर असे पैशांची देखील बचत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल आणि येणाऱ्या गणपती बाप्पामध्ये त्यांचंही डेकोरेशन फ्री ऑफ कॉस्टमध्ये तयार होईल. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण हे तयार करणार आहोत. त्यासाठी बघा, मी दोन पिशव्या या ठिकाणी घेतलेल्या आहे प्लास्टिकच्या. तुम्ही कुठल्याही वेगवेगळ्या रंगाच्या पिशव्या घेऊ शकता. तसंही आपल्या घरामध्ये भरपूर असं प्लास्टिकच्या पिशव्या ज्या आहे त्या असतातच, तर किंवा तुम्ही 10 रुपयामध्ये देखील खूप अशा पिशव्या आपल्याला वेगवेगळ्या रंगामध्ये मिळतात. आणि बघा, व्यवस्थित मी एकावर एक दोन पिशव्या ठेवल्या होत्या आणि व्यवस्थित अशा पद्धतीने याची घडी तयार करून घेतलेली आहे. खालचा जो पॅकवाला भाग असतो, जॉईंटवाला, तो भाग मी कट केलेला आहे. सेम त्या पद्धतीने वरचा देखील भाग आपल्याला कट करायचा आहे. आता बघा, पुढची प्रोसेस बघणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. व्यवस्थित याची अशा प्रकारे हळूवारपणे घडी तयार करून घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, याला व्यवस्थित सेंटर बघून असं स्टॅपलरची पिन मारून घ्यायची आहे. त्यानंतर गोलाकार आकारामध्ये पेनने याला मी व्यवस्थित त्याला ड्रॉ करून घेतलेला आहे. तुम्ही झाकणाच्या मदतीने देखील याला गोल आकार तयार करून घेऊ शकतात आणि ज्या गोल आकारामध्येच आपल्याला हे व्यवस्थित कट करायचं आहे. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे, कुणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे ही. तसंही आपल्या घरामध्ये भरपूर पिशव्या येत असतात, मग आपण त्या टाकून देतो. त्याऐवजी तुम्ही जर त्या पिशव्यांचा असा वापर केला तर नक्कीच भरपूर पैशांची तुमची बचत होईल. आता बघा, ज्या ठिकाणी आपण पिन मारलेला आहे तिथपर्यंत आपल्याला अगदी थोड्या थोड्या अंतरावरती व्यवस्थित याला कट करत जायचं आहे. व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्या पद्धतीने याला कट करायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा, व्यवस्थित संपूर्ण जे आहे गोलाकार असं कट करून घेतलेलं आहे. अगदी थोड्या थोड्या अंतरावरती व्यवस्थितरित्या कट करून घ्यायचा आहे आणि एखादा भाग कात्रेच्या मदतीने कट होणार नाही याची देखील व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. त्यामुळे याला अगदी हळूवारपणे कट करायचं आहे अशा पद्धतीने. आणि बघा, तसंही आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या जर तुमच्याकडे पिशव्या असतील तर त्या पिशव्यांचा अशा पद्धतीने एकदा नक्की वापर करा. आणि बघा, व्यवस्थित अशा हाताने याला असं गोल पूर्ण हे करून घ्यायचं आहे. आणि बघू शकतात किती सुंदर असं फूल आपलं तयार झालेलं आहे. झेंडूचा फूल आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. तुम्ही लाल रंगाचं, पिवळ्या रंगाचं, ज्या पण कलरच्या तुमच्याकडे पिशव्या असेल त्या कलरचे फुलं तुम्ही या ठिकाणी तयार करू शकतात आणि दिसायला किती सुंदर दिसत आहे हे तुम्हीच बघा. रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे.
काहीच अवघड नाही आहे. सेम या पद्धतीने तुम्ही भरपूर वेगवेगळ्या रंगाची फुलं जर तयार केली आणि त्याची जर माळ तयार केली तर तुम्ही तुमच्या गणपती बाप्पाला भरपूर असं डेकोरेशन घरच्या घरीच तयार करू शकतात. आणि त्यानंतरची बघा दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे झाकणांसाठी. तर बघा आपल्याकडे भरपूर असे प्लास्टिकचे झाकण असतात, मग आपण डब्बा खराब झाला की ही झाकणंही टाकून देतो, तसं अजिबात करायचं नाही आहे. आज आपण अतिशय सोपा महत्त्वाचा एक टूल्स या झाकणापासून तयार करतोय. तर बघा मी या ठिकाणी एक झाकण घेतलेला आहे आणि त्याचा आतील जो भाग आहे तो व्यवस्थितरित्या आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मग तुम्ही गोलाकार झाकण घेतलं तरीही चालेल किंवा अशा प्रकारे चौकोनी झाकण घेतलं तरीही चालेल. तुमच्याकडे जे पण कुठलं खराब प्लास्टिकचं झाकण असेल ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. बघा मी मधला जो भाग आहे झाकणाचा तो व्यवस्थित अशा पद्धतीने कात्रीच्या मदतीने किंवा कटरच्या मदतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि एकदा का तुम्ही हा टूल्स तयार केला की तुम्ही प्रत्येक सणाला याचा वापर करू शकतात किंवा रोजही या टूल्सचा वापर केला तरीही चालेल. आता बघा झाकणाच्या आकाराचा एक मी या ठिकाणी पुठ्ठा जो आहे कार्डबोर्ड असा पेपर जो आहे कलरवाला तो या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे पेपरचा नसेल, जर तुमच्याकडे कार्डशीट पेपर नसेल तर तुम्ही साधा व्हाईट पेपर कट केला तरीही चालेल, वहीचं पान जरी कट केलं तरीही चालेल. आणि त्यावरती बघा मी या ठिकाणी लक्ष्मीचे पावलं जे आहे ते आखून घेतलेलं आहे. व्यवस्थित पेन्सिलच्या मदतीने व्यवस्थित याला जे आहे लक्ष्मीचे पावलं ते आखून घ्यायचे आहे. असं नाही की तुम्ही लक्ष्मीच्या पावलंच यामध्ये तयार करू शकता, तुम्ही कमळाचं फूल, शुभ लाभ हे नावंसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकतात. खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. तर बघा मी व्यवस्थितरित्या याला कट केलेला आहे आणि आता याचा झाकणामध्ये आपल्याला हा जो भाग आहे तो व्यवस्थित ठेवायचा आहे. तर बघा मी या ठिकाणी ग्लूच्या मदतीने व्यवस्थित या झाकणाला हे चिटकून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला हा टूल्स आपण जर बाजारात घ्यायला गेलो तर आपल्याला भरपूर असे पैसे मोजावे लागतात. आता याचा वापर देखील मी तुम्हाला करून दाखवत आहे. तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यासमोर, मंदिरासमोर, तुळशीसमोर किंवा इतर कुठेही तुम्ही या पद्धतीचे लक्ष्मीचे जे पावलं आहे ते अशा पद्धतीने तयार करून म्हणजे काढू शकतात. आणि बघा छोट्या मोठ्या आकाराचं तुम्हाला जसं वाटेल तुम्ही तशा पद्धतीचं हे तयार करू शकतात. खूप सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. बाय.